बाळाने उन्हात उभा राहिला, पाणी प्या, रस प्याला त्याला आपल्याला देते सुंदर पाटील.
बर आजी, तुम्ही लोक आहे शंभर रुपये द्या, चहा पाणी नाश्ता प्या ना.
हा नका नका सोन्यावर नका प्या.
असू दे, असू दे, घ्या. असू दे, असू दे, असू दे.
असू द्या, चहा वगैरे प्या.
चहा वगैरे प्या.
तब्येतीची काळजी घ्या.
तब्येतीची काळजी घेते मी.
काळजी घ्या.
साहेबांनी पैसे दिले.
आज साहेबांनी तुला पैसे दिले.
मग
मग बघ की अजून काय झालं वर गेल्यावर बघ बघ पुणेच केले माझ्या नवऱ्यानं म्या.
होय, लयच व्हायरल झाले का नाही?
कुणी बी येऊ दे, कुणी बी येऊ दे, जेवायला मी असं केलं नाही. आणि माझी लाटसून बी भारी आहे.
नंबर नंबर तर द्या नंबर.
हा
चला चला रेस्क्यू.
नाश्ता करायचा आहे हॉटेलमध्ये नाश्ता करायचा का?
पेतो पेतो.
चला हाय तर पैसे.
नाही, नको नको, जेवण करून आलो, जेवण करून आलो.
चला, नाश्ता करायचा असतो राजकीय.
हा हाय तर माझ्याकडे पैसे परत
किती
नाही नाही, आहे असू द्या.
मग किती बी असू दे, तुला नाही त्याला तुमच्या असे
महाराजांनी आदेश दिला कधी बी उद्या बी येतो तुमच्याकडे.
नाही दमा. आता सांगते मी, रामन बसले, रामन उठलं या दोन चार कोंबड्या कापतोय बाजारात.
दोन चार बायस होतील का?
हा, बरं बरं.
आता कुठं इथं कुठं चालली?
चिकार
इकडं गाडी घे. अरे गाडी नेली.
तिच्या दोन चार कोणी ह्याची माईल काय?
हा, ते नको हे.
हा माईल असलं पोलीस पुण्यात मला म्हणाला आजी चला.
कुठं?
दोनच रुपये चाबी प्या आमच्या राजे गेली रोजगार होता रे माझ्या सोन्या भटा खावा बी चाबी कापी बी प्या.
हा चला, कापी बिप्या.
हा दोन रुपये काय इथं मग गोळे आशीर्वाद पगारी लय वाढते ते.
चला.
सोन्या माझ्या पिलू माझ्या चांगलं होतंय. विमानानं आपण फिरतोय ना मा
हा, बरं, बरं, बरं.
गप्पा मारते की चला आता.
आजी कुठे निघालात?
आता निघालो आम्ही अकला कोटला माझे लेक आहे.
अक्कलकोटला
हा बर, अक्कलकोटला लेकीकडे जातात
हा
महाराज दर्शन घेऊन या, स्वामी महाराज आहेत.
का?
स्वामी महाराजांना पाच लाख
होय होय.
बर बर, तब्येतीची काळजी वगैरे घेत जा आता या वयात.
तब्येती काळजी घ्या. वय जास्त फिरू नका, निवांत निवांत लेकरांना निवांत राहावा.
नाही नाही हाय माझं कंप्लीट झाले माझं कंप्लीट झालं.
बरं बरं.
नाही का?
वा वा वा, चांगलं आहे.
बघितलं.
तर बघा, आमच्या आजीनी या साहेबांना इथं रस पाजायला आणलंय.
ए बावलिया
हे आजीचं प्रेम.
नाही नाही
पैसे राहू दे आजी, तुला दिले तर त्यांनी चहा प्यायला.
अरे रस्त्या माझा परत आधी घाल नाही
ये इकडे बस.
आजी तू बस.
काय मला उचलून घ्या तुम्ही काय
हा निघते का आजी? का नाही का आजी निघते?
आ?